नमस्कार मित्रांनो, लातूर महानगरपालिकेचा निवडणुकीचा हा शेवटचा टप्पा म्हणावा लागेल. अवघ्या दोन दिवसावर म्हणजे परवाला मतदान आहे. आज प्रचाराची सांगता सुद्धा होत आहे. आपण अ, या निवडणुकीच्या काळामध्ये अनेक अ, जे उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांच्या कामाची अ, काय पद्धत आहे ते सुद्धा जाणून घेतलं. असंच आपल्या आपण अ, प्रभाग चौदाचे जे उमेदवार आहेत रविशंकर जाधव, जे माजी नगरसेवक आहेत, चार वेळेस ते नगरसेवक राहिलेले आहेत आणि आता ते पाचव्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत. नेमकं त्यांनी या चार वेळेसच्या नगरसेवकाच्या कार्यकाळामध्ये लातूरचा, लातूरमधील या प्रभाग चौदाचा काय विकास केला, आपण त्यांच्यासोबत अ, चर्चा करून माहिती करून घेऊ. अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार, मी रविशंकर जाधव.
येस, काय सांगाल? खरं तर अ, आपण काँग्रेसमध्ये होतात, अचानक असं काय घडलं की आपल्याला काँग्रेस सोडावं वाटलं? कारण काँग्रेसनं आपल्याला चार वेळेस नगरसेवक केलं होतं.
पहिल्यांदा आपल्याला सांगू इच्छितोय की माझं दैवत आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे की ज्याची सत्ता केंद्रामध्ये आहे त्याचीच सत्ता महाराष्ट्रात राहायला पाहिजे आणि त्याचीच सत्ता लातूर जिल्ह्यामध्ये राहायला पाहिजे आणि त्याचीच सत्ता या महानगरपालिकेत राहायला पाहिजे, असं माझं दैवत आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी सांगितल्यामुळं या ठिकाणी मी भाजपमध्ये प्रवेश केला. खरं तर भाजपमध्ये प्रवेश करत असताना नरेंद्र मोदी साहेबाचं काम असेल, देवेंद्र भाऊचं काम असेल, या ठिकाणचे नेते आदरणीय संभाजी पाटील कवे संभाजी पाटीलाचं काम असेल किंवा या ठिकाणचे अभिमन्यू पवार साहेबाचं काम असेल, अर्चनाताईचं काम असेल, रमेश अप्पा कराड साहेबाचं काम असेल, बसवराजजी पाटील साहेबाचं काम असेल किंवा अजित पाटील कव्हेकर साहेबाचं काम असेल, हे पाहून मी अतिशय प्रसन्न झालो. या ठिकाणी प्रसन्न होत असताना या भारत देशाचा विकास आणि महाराष्ट्राचा विकास हा दृष्टिकोन आणि लातूरचा विकास हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी मी भा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
आपण प्रवेश करत असताना आपल्या ज्या प्रभागातली लोक आहेत त्यांना विश्वासात घेतले, त्यांना याची कल्पना होती आपण प्रवेश करताना?
मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रवेश करत असताना मी प्रभागातील जवळजवळ एकशे तीस लोकांच्या बैठका घेतल्या आणि बैठकीमध्ये एकच सूर आला की आपण सत्तेच्या मागं जावं, कारण सत्तेमध्ये गेलं तर या ठिकाणी विकास करू शकतो. खरं तर सत्ता जो आपल्याकडं असेल तरच विकास करता येतो, म्हणून मी या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश करत असताना लोकांशी हितगुज करून त्यांच्या बैठका घेऊन या ठिकाणी त्यांचा निर्णय हा माझा निर्णय या ठिकाणी ठरवला आणि नंतर भाजपमध्ये प्रवेश केला.
बरं, अशी अ, आपण जे अ, नगरसेवक राहिला त्यावेळेस अशी कुठली कामं आपण केलेली आहात? खरं तर कोरोनाचा काळ खूप बिकट होता, त्यावेळेस अ, लोकांना फक्त आपला जीव महत्वाचा होता, त्यावेळेस आपण काय केलं?
खरं तर फार सुंदर तुम्ही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे. खरं तर दोन हजार सोळाला अतिशय पाण्याची बिकट परिस्थिती होती, तेव्हा या ठिकाणी आम्ही वॉर्डामध्ये प्रत्येक गल्ली बोळासहित या ठिकाणी टँकरनं पाणी वाटप केलं. वाटप करत असताना ज्या ज्या ठिकाणी प्रॉब्लेम निर्माण झाले त्या ठिकाणी आम्ही बोर पाडले, बोरच्या माध्यमातून पाणी देण्याचं काम केलं. खरं तर करोनाचा काळ त्याच्यानंतर आला. करोनाच्या काळामध्ये आम्ही लोकांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी माझ्या प्रभागातील काही जणांचा जीव त्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी आपल्या इथले प्रिन्स हे लातूरमध्ये नव्हते. खरं तर मी त्यांच्यावर बोलणं इतकं मोठं नाही, परंतु आपल्याला माहिती राहावं ते फॉरेनला होते, पाण्याचा दुष्काळ पडला त्यावेळेसुद्धा लातूरमध्ये नव्हते. एवढ्या भीषण परिस्थिती असताना सुद्धा ते लातूरमध्ये नव्हते, परंतु आपण तेवढे मोठे नाही त्यांच्या विरोधात बोलण्या एवढे. पण या ठिकाणी तुम्ही जेव्हा लोकप्रतिनिधी होता तेव्हा लोकांच्या हितार्थ तुम्ही काम केलं पाहिजे, लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे.
बरोबर.
हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचा प्रयत्न.
बर, आपल्या प्रभागात आता कुठले असे प्रश्न आहेत जे की आपल्याला येणाऱ्या पाच वर्षामध्ये सोडवावे लागणार आहे, लोकांना त्याची नितांत गरज आहे?
आधी विकास काम केलेले त्याची आधी उजळणी करतो आणि नंतर तुम्हाला मी सांगतो.
बरोबर.
या ठिकाणी जे जे नवं ते प्रभाग क्रमांक चौदाला हवं म्हणलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही. जे लातूरमध्ये नाही ते प्रभाग क्रमांक चौदामध्ये आहे. तुम्हाला माहिती राहावं की मी गायत्री नगर मंगल कार्यालय या ठिकाणी केलं, तिथं कमीत कमी आत्तापर्यंत तीनशे पंचावन्न ते साठ लोकांचे लग्न झाले, बड्डे झाले, लहान मोठे त्या ठिकाणी कार्यक्रम झाले. तुम्हाला माहिती राहावं की खणीला कंपाऊंड वॉल त्या ठिकाणी घेतलं.
हम्म.
दरवर्षी त्या खणीमध्ये कमीत कमी दोन तीन माणसं पडून त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू होत होता. त्या कंपाऊंड वॉल घेतल्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीनं लोक घरापर्यंत येत आहेत. त्याच्या बाजूला एक दुसरी खणी होती, त्या ठिकाणी आम्ही दवाखाना केला आणि दवाखान्यामध्ये रोज कमीत कमी एकशे ऐंशी, नव्वद, शंभर, दोनशे या पद्धतीनं पेशंट त्या ठिकाणी इलाज घेत आहेत. त्याच्या अलीकडल्या बाजूला आम्ही आता बौद्ध विहार बांधतोय. बौद्ध विहार ही लातूर शहरामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये नाही अशा पद्धतीनं अद्ययावत या ठिकाणी बौद्ध विहार बांधतोय. खालच्या बाजूला हॉल असेल, दुसऱ्या मजल्यावर भंतीजीला राहायची सोय असेल आणि तिसऱ्या मजल्यावर अभ्यासिका या ठिकाणी करत आहे मी. आणि त्याच्या पुढे जाऊन खाजानगरमध्ये एक मी आता दवाखाना बांधत आहे, त्याचंसुद्धा अंतिम टप्प्यामध्ये काम आलेलं आहे. माझ्या प्रभागामध्ये जेवढे ग्रीन बेल्ट होते त्या ग्रीन बेल्टला मी कंपाऊंड वॉल केलं. त्याच्या भोवताली म्हणजे लोकांना फिरण्यासाठी वॉकिंग ट्रॅक या ठिकाणी करण्यात आलं, लहान लेकराला खेळण्यासाठी त्या ठिकाणी खेळणी बसवण्यात आली आणि ओपन जिम सुद्धा या प्रभागामध्ये मी करण्यास केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता.
मंगल कार्यालयाचा तर या ठिकाणी आत्ता मी उल्लेख केलाच, परंतु या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितोय की जुना औसा रोडला आम्ही लोकांना बसण्यासाठी बेंचेस टाकले. अंत्यविधीसाठी जे लोक येत आहेत ते खाडगाव शमशानभूमीच्या तिथं आपण जाऊ शकता, त्या ठिकाणी बेंचेस टाकले. लोकाला त्या अंत्यविधीसाठी आल्यानंतर जास्त वेळ उभा टाकणे टाकता टाकायला त्रास परेशान होऊ नये म्हणून त्या ठिकाणी आम्ही बेंचेस टाकले.
परेशानी होऊन.
त्याचबरोबर या ठिकाणी आत्ता सरस्वती कॉलनी या ठिकाणी क्षत्रिय कार्यालय आणलं. खरं तर हे काम करत असताना रस्ते, नाल्या, पाणी, पथदिवे ह्याचं तर काम प्रभाग क्रमांक चौदामध्ये लातूरमध्ये जेवढं कमी आहे त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला.
बरं, येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक चौदा हा स्मार्ट होण्याकडे वाटचाल करतोय असं आपल्याला वाटतंय का?
शंभर टक्केच या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छित शकतो की जे मेट्रो सिटीमध्ये ज्या ज्या पद्धतीनं स्विमिंग पूल पूल वगैरे आहेत ते सुद्धा करण्याचा मी या ठिकाणी मानस ठेवलेला आहे. या ठिकाणी सरस्वती कॉलनी पाण्याच्या टाकीच्या ठिकाणी एक डिजिटल लायब्ररी या ठिकाणी करण्याचा येणाऱ्या काळात आम्ही मानस ठेवला आहे. आणि शक्ती आणि भक्तीचं जसं तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजचं शक्ती आणि भक्तीचं रूप या ठिकाणी साकारण्याचं येणाऱ्या काळामध्ये आम्ही मानस ठेवलेला आहे. खरं तर तेवढंच करत असताना या ठिकाणी महिला सुरक्षिततेसाठी प्रभाग क्रमांक चौदामध्ये एकशे दहा सी सी टी व्ही कॅमेरे या ठिकाणी लावण्याचं या ठिकाणी ठेवलं आहे. बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकाला मदत करण्याचा ठेवला आहे. त्याचबरोबर ला लखपती दिदी या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपण ते सुद्धा करण्याचं या ठिकाणी मानस ठेवलेला आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणी सगळ्यात जास्त माझ्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये असतील. तुम्हाला माहिती राहावं की निराधार सगळ्यात जास्त निराधाराच्या पगारी माझ्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये जवळजवळ दोन हजार सातशे पन्नास निराधाराच्या पगारी केल्या, साडेचारशे विधवाच्या पगारी केल्या, ऐंशी ते पंच्याऐंशी अपंगाच्या पगारी या ठिकाणी केल्या. जेवढा पाहिजे तेवढा विकास करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. त्याच्याचबरोबर सांगू इच्छितोय की परवाच बावनकुळे साहेब या ठिकाणी आले. कबाल्याचा फार मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता.
बरोबर.
मी दोन हजार चौदामध्ये एक मी बॉन्ड दिला होता की या भागातल्या लोकांना सगळ्यालाच कबाला देतो, परंतु त्या काळामध्ये मी दलित समाजाला कबाला त्या त्या ठिकाणी दिला. आत्ता आपण बावनकुळे साहेबाला या ठिकाणी बोलवलं. बावनकुळे साहेब नागपूरहून डायरेक्ट लातूरला फक्त कबाल्यासाठी, प्रभाग क्रमांक चौदाच्या कबाल्यासाठी आले आणि त्यांना मी असं सांगितलं होतं की माझ्या वार्डामध्ये <clears throat> मुस्लिम असतील, दलित, कोळी, साळी, माळी, धनगर, बनगर, हटकर, मराठा व ब्राह्मण व इतर जाती जेवढ्या ओपनच्या आहेत त्यांना सुद्धा आपल्याला मोफत कबाले द्यावे लागतील साहेब, की या ठिकाणी ते सर्व दारिद्र्यरेषेच्या खाली आहेत, गोरगरीब आहेत आणि त्यांची परिस्थिती महानगर आपला पैसे भरण्याची नाही, रेडी रेकनरनुसार त्यांना पैसे लावले होते, परंतु ते भरण्याची परिस्थिती त्यांची नसल्यामुळं या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी एक मिनिटात निर्णय दिला की सर्वांनाच मोफत कबाले द्यायचं असं त्यांनी ठणकावून त्या दिवशी ऑर्डरच करून या ठिकाणी गेल्यात म्हणलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही.
हम्म. बरं, अ, सध्या आता विरोधकाकडून असा आपल्यावर आरोप होतोय की भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत, नेते आहेत, ते पैसे वाटतायत, दहशत निर्माण करतायत, सत्तेचा गैरवापर करतायत असं बोललं जात आहे.
हे सर्व चुकीचं आहे. बघा, जनता ही विकासाच्या बरोबर आहे. विकासाच्या बरोबर असल्यामुळं या ठिकाणी आत्ता त्यांच्या पायाखालची वाळू सरकत असल्यामुळं आरोप प्रत्यारोप या ठिकाणी करत आहेत. खरं तर आरोप करताना काय आरोप करावा ह्याचं तर ता तारतम्य त्यांना राहायला पाहिजे. खरं तर लोक सर्वच मतदार दैवत हे विकासाच्या मागं राहणार आहेत, विकासालाच मतदान करणार असल्यामुळं या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद भाजपला आहे.
बरं, अ, अव- अवघ्या दोन दिवसावर मतदान आहे.
तिकडं मागं सरका.
अ, जनतेने भारतीय जनता पार्टीला आणि आपल्याला का मतदान करावं आणि आपल्यासोबत कोण कोण उमेदवार आहे?
मी रविशंकर दत्तोबा जाधव, स्वाती घोरपडे, करुणा शिंदे, उद्धवजी तेलंगे असे आम्ही चार उमेदवार आहोत. आणि लोकांना मी एकच आव्हान करू इच्छितो की विकासाच्या मागं राहावं आणि भारतीय जनता पार्टीला म्हणजेच कमळाला मतदान करावं. पंधरा तारखेला मतदान आहे आणि आपण सर्वांनीच कमळाच्या समोरील बटन दाबून आम्हा चौघांना मतदान रूपी आशीर्वाद द्यावा, एवढंच या ठिकाणी आव्हान करतो.
नक्कीच आपण पाहिले की हे होते रविशंकर जाधव. प्रभाग चौदाला स्मार्ट प्रभाग बनवण्याकडे त्यां नेण्याचा त्यांचा जो मानस आहे तो सत्यात उतरवण्यासाठी दोन दिवसावर जे मतदान आहे पंधरा तारखेला, सर्व मतदार बंधू भगिनींनी त्यांनी जो संकल्प केला आहे त्या संकल्पाला साथ देण्यासाठी मतदान रूपी आशीर्वाद देण्याचा त्यांनी विनंती सुद्धा केलेली आहे. मी रमेश शिंदे, News loknayak, Latur.